नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा. तळेगाव दाभाडे येथील सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त विकसित भारत ही संकल्पना घेऊन झेंडावंदन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जनरल हॉस्पिटल अध्यक्ष, उद्योजक गणेश वसंतराव खांडगे मान्यवर Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे यांच्या हस्ते सरस्वती पूजन व झेंडावंदन करण्यात आले. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष सुनील भेगडे, सचिव दत्ता नाटक, उपाध्यक्ष विजय गरुड, संचालक अरुण भेगडे, राहुल गोळे, रामराव जगदाळे, खंडूजी टकले, विलास भेगडे, मुख्याध्यापिका रंजीता थंपी, पालकवर्ग, शिक्षकेतर कर्मचारी हे सर्व उपस्थित होते. आंतरशालेय स्पर्धेत बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. देशभक्तीपर गीत, बालवाडी व प्राथमिक विद्यार्थ्यांचे देशभक्तीपर नृत्य, इतिहासातील व वर्तमानातील कर्तबगार महिलांचे अभिमानास्पद कार्य यावर आधारित नाटिका सादर करण्यात आली. देशाविषयी विद्यार्थ्यांच्या भाषणातून मनातील स्वप्ने झळकत होती. मुख्याध्यापिका रंजीता थंपी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नियोजन व आभार पूजा परमार आणि कोमल मोहिते व निवेदन साक्षी पाटील आणि कल्पेश सपकाळे यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.